पुतळ्याचं काम अनेक दिवसापासून चालू आहे असा विषय आहे. ती कामं मी आयुक्त महोदयांशी आता तातडीनं बोलून ती कामं तातडीनं संपवण्याचा प्लॅन आपण करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भव्य स्वरूप लोकांच्यासाठी आपण उपलब्ध करू.
हो, संजय गायकवाड असं म्हणतात, महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम पोलीस कोणीच नाहीये.
भाऊ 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 एक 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 डी डीपीसीवरच्या
पन्नास लाख रुपये रेडमध्ये मिळाले तर पन्नास हजार रुपये दाखवतात, असं आमदार संजय गायकवाडांचं म्हणणं आहे. पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणं, त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह आणि आपले सहकारी आमदार.
आता ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे, ते त्यांनी मांडलं, माझं मत त्यांच्या मताशी सहमत नाही.
हो हो डीपीसीच्या सदस्यांच्या निवडी रखडलेल्या आहेत.
हो, हे अजून एक प्रश्न होता एक.
डीपीसीने आपल्याला पत्र दिलंय. बरीच उत्सुकता जिल्ह्यात लागून राहिली.
डी डीपीडीसीच्या सदस्यांची निवड रखडलेली नाही. पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या चर्चा झालेल्या आहेत आणि डीपीडीसीची बॉडी आपल्याला नक्की बघायला मिळेल.
हो, एक महत्वाचा प्रश्न आहे. अं, नरेंद्र मोदींनी पाकिस्तानच्या नागरिकांचा विजा रद्द केला, तर ॲज अ पालकमंत्री म्हणून सोलापुरात तुम्हाला काही माहिती आहे का, किती पाकिस्तानी नागरिक आहेत आणि त्यांना जाण्यासाठी काय पोलिसांनी निर्देश दिले?
नाही, सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत. त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विजाचे दहा अकरा लोक आहेत अशी माझी माहिती आहे. आणि चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु आत्ताच माझं सी पी महोदयांशी चर्चा झाली, ते सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे. त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचार करू.
अ, नेमकं हे नागरिक कोणत्या कारणानिमित्त या इकडे आले, तर त्या संदर्भात काही माहिती मिळाली?
आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही, पण आपण जर त्यांना लॉंग टाइम व्हिसा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिला असेल. आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तानमध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो, ते त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल. तेवढा मोठा तर मी नाही आहे, पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडे मांडेल.